शिवप्रताप दिन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढलेला दिवस, म्हणजे सगळ्या देशाला दाखवून दिलं की दहशतवाद कसा संपवावा लागतो. याचं उदाहरण सगळ्या देशाने घेतलं, सगळ्या जगाने घेतलं, पण या देशात घेतलं नाही. पण या वेळेला आता सुरुवात झालेली आहे. योगी आदित्यनाथ मोदी यांच्या माध्यमातून देश स्वच्छ करायचं काम चालू आहे. आणि आजचा कार्यक्रम आम्ही आता गेली 10-15 वर्ष या छत्रपती शिवाजी महाराज चौकात म्हणजे शिवतीर्थामध्ये घेत आहे. याच्या मागचा उद्देश असाच की यामध्ये आम्ही प्रत्येक वेळेला प्रोत्साहन करणं कार्यक्रम घेतो. यामध्ये दुपारी बरोबर 2 वाजून 10 मिनिटानं अफजलखानाचा कोथळा काढला, तो वेध साधून आम्ही साखरपेढे वाटून आनंद उत्सव साजरा करतो. त्यामुळे या आनंद उत्सवामध्ये सगळ्यांनी सामील व्हावं आणि जगानं बघावं की दहशतवाद हा असा संपवावा लागतो, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांचे मावळे अशा पद्धतीनंच दहशतवाद थांबवतील. जय हिंद, जय Maharashtra.